नमस्कार, बातमी भटाणा इथून आहे. भटाणा गावात दीपावली भेट व पदाधिकारी निवडीबद्दल नागरी सत्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यात गुणवंत विद्यार्थ्यांना बक्षिसे व महिलांना साड्या वाटप देखील करण्यात आले. दीपावलीच्या निमित्ताने माजी आमदार भाऊसाहेब पाटील चिकटगावकर यांची शिवसेना लोकसभा प्रमुखपदी तसेच बाबासाहेब जगताप यांची जिल्हा प्रमुखपदी निवड झाल्याबद्दल रामहरी जाधव, बाळासाहेब जाधव यांच्या वतीने तसेच भटाणा गावच्या वतीने शुक्रवारी तारीख सात रोजी भव्य नागरी सत्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या सोहळ्यात भटाणा, मनूर, लाखणी, शिवराई, विटखेडा, वाकला व कनक सागज या शाळातील इतर इयत्ता दहावी व बारावीतील गुणवंत विद्यार्थ्यांना बक्षिसे व महिलांना साड्या वाटप करण्यात आल्या. हा सोहळा खासदार संदीपान भुमरे आणि आमदार रमेश बोरनारे यांच्या हस्ते पार पडला. सोहळ्यात साबेर खान, संजय पाटील निकम, राजेंद्र साळुंके, जे के जाधव, भागीनाथ मगर, उत्तम निकम, राजेंद्र निकम, दिनकर पवार, विशाल शेळके, अजय चिकटगावकर, प्रशांत त्रिभुवन, प्रशांत शिंदे, अनिल भोसले, संजय सूर्यवंशी आणि पंकज मनसागर यांच्यासह अनेक स्थानिक नेते व नागरिक उपस्थित होते. यावेळी बोलताना आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे यांनी वैजापूर शहरासाठी तीनशे कोटीचा निधी आणल्याने आणखी कामे करण्यासाठी वैजापूर नगरपालिका, जिल्हा परिषद तसेच पंचायत समितीवर भगवा फडकवण्याचे आवाहन त्यांनी यावेळी केले. खासदार संदीपान भुमरे, माजी आमदार भाऊसाहेब पाटील चिकटगावकर, साबीर खान, भागीनाथ मगर व संजय निकम यांनीही आपले मनोगत व्यक्त केले. या सोहळ्याच्या माध्यमातून जिल्हा परिषद बोरसर गटातील उमेदवारीसाठी रामहरी जाधव तर पोखरी गणासाठी बाळासाहेब जाधव हे दोघेही जोरदार लॉबिंग करत असल्याचे दिसून आले. दरम्यान जो निवडून येऊ शकतो अशालाच उमेदवारी दिली जावी असे प्रतिपादन माजी आमदार भाऊसाहेब पाटील चिकटगावकर, खासदार संदीपान भुमरे यांनी आपल्या भाषणातून केले.
नगरपालिका जर जिंकायची असेल तर वैजापूर शहरामध्ये नातं गोत मैत्री हे आपण त्या ठिकाणी पाहिलं पाहिजे आणि नगरपालिकेवरती शिवसेनेचा धनुष्यबाणाचा भगवा त्या ठिकाणी फडकला पाहिजे. या पद्धतीने आपल्याला काम करावं लागणार आहे.